कबनूरमध्ये घरफोडी, चोरट्यांनी लांबवले 1 लाखाचे दागिने आणि रोकड. कबनूर तालुका शिरोळ येथील दत्तनगर परिसरात एका घरातून चोरट्यांनी कडीकोंडा तोडून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 1 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. ही घटना मंगळवारी पहाटे उघडकीस आली. या प्रकरणी आसिफ राजू खानापुरे वय 25 यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
आसिफ खानापुरे कुटुंबियांसोबत बाहेरगावी गेले होते. मंगळवारी सकाळी शेजाऱ्यांनी त्यांच्या घराचा कडीकोंडा तुटलेला पाहिला. त्यानंतर चोरी झाल्याचं समजलं. चोरट्यांनी घरातील कपाटातून 28,000चे 3.5 ग्रॅमचे सोन्याचे टॉप्स, 32,000चा 0.4 ग्रॅमचा सोन्याचा वेल, 16,000चे 2 ग्रॅमचे सोन्याचे मोठे मणी, 5 तोळ्याचा चांदीचा कमरपट्टा, 8,000च्या सोन्याच्या मुद्द्या, गळ्यातील पान, चांदीच्या बिंदल्या आणि 7,000 रुपये रोख असा एकूण 1 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. पोलीस निरीक्षक सचिन पाटील आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.